तर ते आता तळवलकरांसारख्या कलाकाराला भेटायला कोणाला म्हणजे कोण नकार देणार, त्यामुळे आम्ही सगळेच गेलो. मात्र फारसा सुखद अनुभव नव्हता तो. पण म्हणजे त्यावेळेला असं होतं ना की दादांमुळे आमची गाडी चुकणार होती. दादा गप्पांमध्ये इतके मशगूल झाले होते आणि तो तो जो सगळा प्रसंग आहे ना तो मी कधीच विसरू शकणार नाही. आणि मी काय, मला असं वाटतं माझ्याबरोबरचे जे पत्रकार आहेत आत्ता अजून हयात, तर ते सुद्धा हे विसरू शकणार नाहीत. नमस्कार, मी अनिता पाध्ये, दादा माणूस या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक ना छोटासा किस्सा सांगणार आहे. म्हणजे या एपिसोडचं ड्युरेशन आपण बघू नये असं मला वाटतं, परंतु हा किस्सा तुम्हाला खूप आनंद देऊन जाईल आणि दादांचा स्वभाव पण कसा होता हे सुद्धा तुम्हाला एक लक्षात येईल, त्यांचा आणखीन एक पैलू. ही घटना आहे एकोणीसशे नव्वद सालची. त्यावेळेला मी आपली माणसं, निर्माता सुधीर भट, तर त्यांचा हा चित्रपट होता. ते मल्टीस्टारर चित्रपट असं आपण म्हणूया, कारण त्याच्यामध्ये दिलीप प्रभावळकर, रीमा लागू, अशोक सराफ, रेणुका शहाणे, प्रशांत दामले अशी सगळी मातब्बर मंडळी होती. त्याची पब्लिसिटी मी करत होते त्या चित्रपटाची आणि त्याचं शूटिंग होतं पुण्याला, चाफेकर वाडा होता त्याच्यामध्ये. तर मला इथून काही पत्रकारांना घेऊन जायचं होतं शूटिंग कव्हरेजसाठी. तर सगळी त्याचं आयोजन जे आहे ते सुधीर भट यांनीच केलं होतं त्यांच्या माणसातर्फे. तेव्हा पावणे सातला सकाळी इंद्रायणी असायची, तर त्या इंद्रायणीने आम्ही सर्वजण निघालो. माझ्याजवळ बरोबर जवळजवळ आठ दहा पत्रकार होते वेगवेगळ्या वृत्तपत्राचे, मासिकाचे, त्याच्यामध्ये अभय परांजपे सुद्धा होता. तर त्या सगळ्या मंडळींना घेऊन माझा भाऊसुद्धा बरोबर होता. मी कधी बाहेरगावी जर का गेले काही शूटिंगसाठी, म्हणजे पब्लिसिटीच्या शूटिंगसाठी, तर मी माझ्या भावाला घेऊन जात असे बरोबर, तर तोही माझ्याबरोबर होता. आणि आम्ही पोचलो पुण्याला आणि असा आमचा एक कार्यक्रम तो आधीच ठरला होता सुधीर बरोबर की इथून आम्ही सकाळी निघाल्यानंतर एक साडेनऊपर्यंत, साडेनऊ पावणे दहापर्यंत आम्ही पुण्यामध्ये पोचू. तिथे ज्या हॉटेलमध्ये सगळ्यांची राहायची सोय केली आहे त्या हॉटेलमध्ये, आणि ब्रेकफास्ट वगैरे करून झालं, सगळे जरा फ्रेश झाले की मग त्यांना घेऊन चाफेकर वाड्यामध्ये जायचं आणि मग शूटिंग कव्हरेज करायचे, ज्यांना प्रश्न विचारायचे. तेव्हा म्हणजे काही मीडिया असा टी व्ही मीडिया नव्हता फारसा, तर ती सगळी मग माणसं काही कलाकारांना प्रश्न विचारतील त्या चित्रपटामधले वगैरे, असा सगळा होता कार्यक्रम. सगळे फ्रेश झाल्यानंतर आम्ही एक साडे अकराच्या सुमारास चाफेकर वाड्यावरती गेलो आणि सगळ्यांनी मग शूटिंग बघितलं, कसं काय होतंय, मग कथा काय त्याची, पटकथा काय वगैरे असं सगळं. हा साऊथचा रिमेक होता. ए पूर्णचंद्र राव त्यांनी एक नि पिक्चर बनवला होता साऊथला, तो खूप सुपरहिट होता आणि त्याचे राईट्स सुधीर भटनी इथे घेतले होते. आणि त्याचे निर्मातासुद्धा म्हणजे काय म्हणतात ना की हा प्रोड्युसर, त्याचे को प्रोड्युसर हे पूर्णचंद्र रावच होते. तर तिथे सगळं ते शूटिंग वगैरे कव्हरेज केलं, कलाकारांशी बोलले वगैरे. दुपारी लंच ब्रेकमध्ये सगळे पत्रकार आणि कलाकार एकत्र जेवायला बसले, गप्पा मारून वगैरे. आणि मग संध्याकाळी एक चार साडेचारच्या सुमारास आम्ही सगळे हॉटेलवरती आलो. नंतर मग संध्याकाळीसुद्धा त्याच हॉटेलमध्ये ही सगळी कलाकार मंडळी पण होती आणि सुधीर भट पण तिथेच थांबले होते त्याच हॉटेलमध्ये. तर रात्री पण गप्पा वगैरे झाल्या सगळ्या. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी म्हटलं सुधीर भटांना की सुधीर असं करते मी ना, आता आमचं ब्रेकफास्ट वगैरे झाला की मी शूटिंगसाठी स्थळी तिथे चाफेकर वाड्यावरती ह्या पत्रकारांना पुन्हा घेऊन येते. तर मला असं वाटतं ना की पूर्ण चित्रपटसृष्टीमध्ये सुधीर भट हा एकमेव असा निर्माता होता की त्यांनी मला सांगितलं की हॅ जाऊ दे, मग त्याची बोलण्याची पद्धत अशी होती म्हणून मी आता असं बोलतीये. काल आपण केलं ना, बस झालं बस झालं. म्हणजे खरं ना दुसरे निर्माते जे असतात त्यांना असं असतं की जास्तीत जास्त पब्लिसिटी की कशी मिळेल, पत्रकार कसे सेटवर येतील, आणखीन काय कलाकारांशी बोलतील, अजून काय बातम्या कशा त्याच्या येऊ शकतील. मात्र सुधीर ना ह्याच्यापेक्षा फार वेगळा होता. तर मला म्हणाला तुम्ही ना तुमचं कामं करा, बघू आपण काय. आणि त्याच दिवशी संध्याकाळी आमची पुण्याहून पावणे सातची ट्रेन होती मुंबईला येण्यासाठी. तर मी म्हटलं की ठीक आहे, आता काय करायचं ना एवढा वेळ, म्हणजे समजा नाही जायचं सेटवर तर काय करायचं, हा पण प्रश्न होता. तर अभय परांजपे मला म्हणाला की अनिता मला ना दिवाळी अंकासाठी, तो ज्या एका मॅगझिनसाठी तेव्हा काम करत होता मराठी, तर त्याच्यासाठी ना मला शरद तळवलकरांचा एक इंटरव्ह्यू करायचा आहे. तर मी म्हटलं ठीक आहे, तू जा तिकडे, काय हरकत नाही, असंही शूटिंगला जायचं नाही आहे. बाकीच्या पत्रकारांनी त्याला एक दोन विचारलं की मग आम्ही पण येऊ का, तर तो म्हणाला ठीक आहे, मग असं करू आपण ना सगळेच जाऊया. तर ते आता तळवळकरांसारख्या कलाकाराला भेटायला कोणाला म्हणजे कोण नकार देणार, त्यामुळे आम्ही सगळेच गेलो. तो अनुभव कसा होता त्याच्याबद्दल मी आत्ता बोलणार नाही, मात्र फारसा सुखद अनुभव नव्हता तो. त्यांचा इंटरव्ह्यू वगैरे अभय परांजपेंनी केला आणि त्यांच्याकडनं तळवळकरांकडनं आम्ही बाहेर पडलो. जेवण वगैरे घेतल्यानंतर असं झालं की एक अडीच वाजले होते. तर आता काय करायचं, संध्याकाळी तर आपली पावणे सातची ट्रेन आहे, तोपर्यंत वेळ कसा घालवायचा. तर मी पटकन बोलताना म्हटलं की दादा ना पुण्याला आलेले आहेत. तर मग सगळ्यांनी टूम काढली की अगं मग असं कर ना, तू दादांना फोन कर ना, आपण दादांना भेटायला जाऊया ना. तर मी म्हटलं अरे ते काहीतरी ना स्क्रिप्टसाठी इथे आले होते असं सांगत होते मला की स्क्रिप्टसाठी माझी पुण्याला बैठक आहे मुजुमदार वगैरे सगळ्या मंडळींबरोबर. तर मग सगळ्यांनी जरा जोर दिल्यामुळे मी श्रेयसमध्ये फोन केला आणि दादांच्या रूममध्ये कनेक्ट करून दिला फोन. तर मी दादांना म्हटलं की नमस्कार दादा, असं असं आम्ही आलो आहोत आणि सगळ्यांची अशी इच्छा आहे की तुम्हाला थोडा वेळ तरी तुम तुम्हाला भेटायचं म्हणून. तर दादा म्हणाले, अहो मी अहो तुम्हाला म्हटलं होतं ना की माझे स्क्रिप्टचं आमचं काम आहे, पण तुम्ही असं करा, आता आलाच आहात आणि सगळ्यांना पण भेटायची इच्छा आहे, तर तुम्ही या इथे श्रेयसमध्ये, तर मी ना तुम्हाला एक पंधरा वीस मिनटं आपण बोलूया आणि मग माझं मी काम आम्ही पुन्हा स्क्रिप्टचं सुरुवात करू. तर मी म्हटलं हरकत नाही. मी हे सगळं दा माझ्या बरोबरच्या पत्रकारांना सांगितलं आणि आम्ही श्रेयसमध्ये गेलो. तर खरं म्हणजे आम्हाला सगळ्यांना बघितल्यानंतर मुजुमदार जरा खट्टू झाले, कारण त्यांच्या कामामध्ये अडथळा आला होता. दादांनी सगळ्यांचं अगदी नेहमीप्रमाणे स्वागत केलं आणि दादांनी मग चहा प्या, असं करा तसं करा करून बोलायला सुरुवात केली. आता माझा भाऊ तसा अंगाने किरकोळ होता तेव्हा, तर दादानी मी ओळख करून दिली दादांना की दादा हा माझा भाऊ म्हणून. तर दादानी त्याला विचारलं की तुम्हाला सावत्र आई आहे का हो? तर त्याला ना पटकन कळलं नाही, अर्थात मला पण थोडंसं कळलं नाही. तर मी म्हटलं की काय झालं दादा? नाही नाही, हा एवढा बारीक आहे तुमचा भाऊ, तर मला असं वाटलं की काय तुमची आई याची सावत्र आई आहे की काय, की जेवायला देत नाही म्हणून. तर ते सगळा हशा झाला वगैरे त्याचा. आणि तुम्हाला सांगते, दादानी जो काय गप्पांचा फड सुरू केला, ती नवीन चित्रपटाचं कथा सांगायला, मग आम्ही कसं करतो आहोत, मग काहीतरी शिकारीचे किस्से त्यांचे सुरू झाले. आमच्यामधले पत्रकाराच्या लक्षात आलं की आता सहा वाजलेत आणि आमची पावणे सातची गाडी होती आणि तिकडनं आम्हाला हॉटेलमध्ये जाऊन सामान आमचं घ्यायचं होतं आणि स्टेशनवर जायचं होतं. म्हणून आम्ही नाही नाही दादा बराच वेळ झाला वगैरे. आणि दादा पण म्हणाले अरे एवढा वेळ गेला काय कळलंच नाही वगैरे. आणि आम्ही कसे काही म्हणजे हातामध्ये जीव घेऊन आम्ही हॉटेलवर आलो. फक्त सुदैवाने आमच्या सगळ्यांच्या बॅगा पॅक केल्या होत्या सकाळीच निघताना, त्याच्यामुळे त्या गा बॅगा भ बराबर घेतल्या आणि आम्ही पुणे स्टेशन गाठलं. स्टेशन प्लॅटफॉर्मवरती आम्ही आलो आणि गाडी सुरू झाली होती, ट्रेन निघायला, म्हणजे गाडी सुटली होती याच्यामधून. तरीसुद्धा माझ्याबरोबरचे जे सगळे पत्रकार होते ते पटापट चढले डब्यामध्ये आणि मग माझ्या भावाने आणि एका पत्रकाराने माझा हात धरून असं मला वरती खेचून घेतलं डब्यामध्ये. पण म्हणजे त्यावेळेला असं होतं ना की दादांमुळे आमची गाडी चुकणार होती. दादा गप्पांमध्ये इतके मशगूल झाले होते आणि तो तो जो सगळा प्रसंग आहे ना तो मी कधीच विसरू शकणार नाही. आणि मी काय, मला असं वाटतं माझ्याबरोबरचे जे पत्रकार आहेत आत्ता अजून हयात, तर ते सुद्धा हे विसरू शकणार नाहीत. दादांना कधी भेटणं हा एक आनंदाचा असा क्षण असायचा. दादांच्या अजूनही काही गोष्टी आहेत ते मी पुढच्या एपिसोडमध्ये सांगेन.
राजकुमार यांच्याबद्दल बरंच काही आपण सगळ्यांनी ऐकलं असेल की ते कसे विक्षिप्त होते, समोरच्या माणसाशी कसे सडेतोडपणाने वागत असत. मात्र मी त्यांना जेव्हा पहिल्यांदा भेटले तेव्हा मला काय अनुभव आला आणि माझ्या भावाने जेव्हा माझ्याकडे हट्ट केला की मला राजकुमार सह फोटो काढून घ्यायचा आहे, ही माझी भावाची इच्छा मी राजकुमारना सांगितली. त्यावेळेला काय घडलं ना, हे आपल्याला माझ्या मायाजाल या नवीन एपिसोडमध्ये, नवीन सिरीजमध्ये आपल्याला बघायला मिळेल. तेव्हा जसं दादा माणूस हे हा यूट्यूब चॅनल आपल्याला आवडलेला आहे, तसा मायाजाल ही सिरीज सुद्धा आपल्याला आवडेल अशी मला आशा आहे. तेव्हा ब-, नक्की बघा मायाजाल. धन्यवाद.
विनोदाचा बादशाह दादा कोंडके यांच्या आयुष्यावर आधारित दादा माणूस हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अधिकाधिक शेअर करा.